रियांश मॉर्निंग. माझं नाव महादेव भोसले आहे. मी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो. आपण या ताईंना 2.5 महिन्यापूर्वी अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ केअर हे प्रोडक्ट दिलं होतं. आपण त्या ताईच्याच तोंडून ऐकू त्यांना आजार काय होता आणि रिझल्ट काय आला. ताई, तुमचं नाव सांगा.
जयश्री गंगाधर तोटरे, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. त्याच्यात एक होते मी. मला भरपूर आजार होते. ताप यायचं, डोकं दुखायचं, चक्कर, मळमळ, उलटी, पीसीओडीचा आजार, जुलाब, म्हणजे 5-6 वर्षापासून होता मला आजार. तरी आमचे भरपूर 7-8 लाख रुपये गेले, कुठलाच काही आम्हाला रिझल्ट आला नाही. मग तेव्हापासून यानं याच्या मित्रानं सांगितलं, तेव्हापासून हे घेतले आम्ही अमृत ज्यूस. तेव्हापासून माझे सगळे आजार बरे झाले, आता 100% बरे झाले. तेव्हापासून आता काही मला आजार होत नाही, दुखत नाही, काहीच नाही.
चक्कर यायची, झोप लागायची.
हां, व्हायचं, चक्कर यायची, झोप लागायची, डोकं दुखायचं, हातपाय ओढायचं.
हां
जेव्हा मी अमृत ज्यूस सुरू केलं ना तेव्हापासून आता काहीच नाही. जेवलेले राहायचं नव्हतं पोटात, लगेच म्हणजे जुलाब व्हायचे, पोटात दुखायचं, नाश्ता जरी केलं ना सारखंच जायला लागायचं.
हां हां
त्याच्यामुळं तब्येत वाढायची नाही, माझं वजन वाढायचं नाही. ट्रीटमेंट केलं का, गोळ्या घेतलं का बरं वाटायचं, परत तसाच आजार सुरू व्हायचा.
हां.
भरपूर दवाखाने केले, भरपूर आमचा पैसा गेला, कुठंच काय आम्हाला रिझल्ट आला नाही. जेव्हा मी अमृत ज्यूस घेतले, 3 महिने झाले हे ट्रीटमेंट चालू आहे, तेव्हापासून मला कुठलाच आजार नाही. 100% बरी झाली तब्येत, आता काहीच नाही.
बघा मित्रांनो, आपल्या अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ केअरची कमाल. त्या ताईंना आजार भरपूर होते, पण त्यांना आता 2.5 महिने झालं, आता कुठलाही त्रास नाही. 7-8 लाख रुपये दवाखान्यात घातले होते त्यांनी. आता 1 रुपयाची गोळी नाही. आता सध्या दवाखाना कुठलाच नाही ना, कुठलीच गोळी चालू नाही.
नाही कुठं.
बघा मित्रांनो, सर्व क्लिअर झाले आजार आणि कुठलीच गोळी नाही. आणखी परत 15 दिवसाचा आपलं प्रोडक्ट बाकी आहे. हां, तर ताई तुम्ही सांगा मला, लोकांना काय सांगणार तुम्ही, घ्यावं की नाही?
लोकांना एवढंच सांगणं आहे की घ्यावं, हे सगळ्याच आजारावर आहे. माझं मन म्हणते की घ्यावं, आरोग्यासाठी चांगलं आहे आणि सगळ्याच बिमारीवर आहे. दवाखान्यापेक्षा हे अमृत ज्यूस चांगलं आहे.
धन्यवाद.